महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा राज्यसभेचे खासदार माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब व भोकर मतदारसंघाच्या लाडके आमदार श्रीजयाताई चव्हाण यांच्या कृपा आशीर्वादामुळे जे आम्हाला उमेदवारी भेटली, त्याचं काही सार्थक व्हावं या दृष्टिकोनातून प्रभाग क्रमांक 6मधील सर्व मतदार बंधू भगिनींनी आणि वयस्क माणसं असो, लहान थोर कुणी असो, यांनी आपल्या प्रभागाचा विकास व्हावा या दृष्टिकोनातून व केंद्रामध्ये व राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीची सरकार असल्यामुळे आम्हाला भरघोस मतांनी विजयी केलं. त्याबद्दल आम्ही प्रभाग क्रमांक 6मधील सर्व मतदारांचे मनपूर्वक आभार मानतो आणि अशोकरावजी चव्हाण साहेब व श्रीजयाताई चव्हाण यांचं पण मनापासून आभार मानून त्यांच्या मार्गदर्शनाखाली मुदखेड येथील प्रभाग क्रमांक 6मधील सर्वसामान्य लोकांचा विकासाच्या दृष्टिकोनातून आम्ही काम करून पुढील वाटचाल चालू ठेवू. 900 जनता पार्टीला आम्ही आणखी पाहिलो नाहीत किती मतदान भेटलं ते, म्हणजे मला डिटेल माहीत नाही, पण आता ते तुम्हाला त्याची माहिती घेऊन कळवण्यात.
442.
चे व श्रीजयाताई चव्हाण यांचे आभार मानतो आणि सर्व प्रभाग क्रमांक 6 मधील मतदारांचे जाहीर आभार मानतो.